साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जत तालुक्यातील बाज ते अंकले दुसरा दिवस माननीय भाजपचे जत विधानसभा प्रमुख माननीय रवी पाटील यांच्या पदयात्रेला अभूतपूर्व प्रतिसाद. जत तालुक्यातील बाज ते अंकले आज दुसरा पदयात्रा दिवस सुरू झाला. या निमित्ताने अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने या पदयात्रेमध्ये सामील झाले होते. अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. कालसुद्धा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. आज पदयात्रेचा दुसरा दिवस आहे. बाज ते अंकले या ठिकाणी पदयात्रेतून जात असताना अनेक युवा पदाधिकारी मोठ्या संख्येने या पदयात्रेमध्ये सामील झाले होते. यावेळी अनेक महिलाही मोठ्या संख्येने या पदयात्रेत सामील झाले होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.